संत गजानन महाराजांची पालखी विदर्भात दाखल. सिंदखेड राजावासियांकडून पालखीचे विदर्भात जल्लोषात स्वागत. विदर्भाचे पंढरपूर म्हणून ओळख असलेले संतनगरी शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचे बुलढाणा जिल्ह्यात आगमन झाले आहे. विदर्भ मराठवाड्याच्या हद्दीमध्ये प्रवेश होताच टाळ मृदुंगाच्या तालात तसेच गणगणगणात मोतीच्या जयघोषात विदर्भ मराठवाड्याच्या हद्दीत हजारो भक्तांनी श्रींच्या पालखीचे फटाक्याची आतिषबाजी करून भाविकांकडून पालखीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. गजानन महाराजांची पालखी आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी पंढरपूरला गेलेली होती. मात्र आता आषाढीचा सोहळा आटपून पालखी पुन्हा शेगावला परतीच्या मार्गावर आहे. जवळपास 1300 किलोमीटर पायी प्रवास करून पालखी पुन्हा शेगावला स्वगृही पोहोचणार आहे. पालखीचे जिल्ह्यात ठिकठिकाणी स्वागत होणार असून पालखी 11 ऑगस्टला शेगाव येथे पोहोचणार आहे. श्रींची पालखी जिल्ह्यात पोहोचल्याने सर्वत्र आनंदाचे आणि भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे.